नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी तसेच बाहेरील राज्यातील चेन्नई आणि हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 5 सप्टेंबर 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत पुणे गुलटेकडी येथून. आज पुणे गुलटेकडी येथे 75+ कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये बिग एक्स्ट्रा सुपर VIP क्वालिटीच्या कांद्याला 4300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 4100 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. ॲव्हरेज क्वालिटी कांदे 3800 रुपयांपासून 4050 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज क्वालिटीच्या कांद्याला 4000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टा गोल्टी कांदे 3800 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. तसेच चेन्नई येथे आज जुन्या कांद्याच्या 40 गाड्या आणि नवीन कांद्याच्या 20 गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. जुन्या कांद्यामध्ये मिडियम कांद्याला 4600 रुपयांपासून 4700 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मुक्कल साईज कांदे 4700 रुपयांपासून 4800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. फुलबिग साईज कांद्याला 4800 रुपयांपासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे 5000 रुपयांपासून 5200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि आंध्र प्रदेश येथील नवीन कांद्याला 3000 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. आणि हैदराबाद येथे आज 45+ जुन्या कांद्याच्या आणि नवीन कांद्याच्या 30+ गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये काही सुपर लॉटला 5200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर सुपर बिग साईज कांदे 4800 रुपयांपासून 5100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 4600 रुपयांपासून 4900 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मिडियम साईज कांदे 4000 रुपयांपासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला 3500 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा 3000 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि नवीन कांद्याला 3000 रुपयांपासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.